बीड जिल्हा सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. त्याचं प्रमुख कारण ठरत आहेत धनंजय मुंडे. परळी आणि बीडची वाढती गुन्हेगारी आणि सर्व घोटाळ्याचे केंद्रबिंदू सध्या धनंजय मुंडे बनत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या बॉडीगार्डला धक्काबुक्की करत रोखण्यात आलं होतं. सध्या त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे, यामुळे इतर अशा कोणत्या कारणांमुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये वाढ होते आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी परळी शहरातल्या मतदान केंद्रावर गोंधळ झाला होता. शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डला मतदान केंद्रात जाण्यापासून रोखलं गेलं होतं. कोण पोलीस, कशाचा बॉडीगार्ड असं म्हणत आतमध्ये कोणीही जायचं नाही म्हणून बॉडीगार्डला बाहेर काढलं गेलं होतं. तसंच कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांनाही मारहाण झाली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यानंतर बीड पोलिसांनी अडीच महिन्यांनंतर याची दखल घेतली. या प्रकरणात कैलास फड, त्याचा मुलगा आणि इतर पाच जणांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. आता याच प्रकरणात देशमुख यांच्या अंगरक्षकाचा अडीच महिन्यानंतर जबाब घेण्यात आलेला आहे. आता या प्रकरणामुळे धनंजय मुंडे का गोत्यात येत आहेत? तर कैलास फड धनंजय मुंडे यांचा समर्थक आणि कार्यकर्ता आहे. राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डला रोखल्याप्रकरणी Gheun Taakच्या टीमने शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांच्याशी संपर्क साधला. त्यावर ते म्हणाले, आज ब्याऐंशी दिवसानंतर पोलिसांनी या प्रकरणात कारवाई सुरू केलेली आहे. बीड जिल्ह्याची संपूर्ण पोलीस यंत्रणा ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या ताब्यात आहे. पन्नास ते पंचावन्न किलो वजन असणाऱ्या कैलास फडकडे एवढी हिंमत आली तरी कुठून? याला कारण आहे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे म्हणतील ती पूर्व दिशा असा तिथल्या पोलीस यंत्रणेचा कारभार आहे. जवळजवळ चारशे पाचशे कोटींची बोगस कामं इथे झालेली आहेत. सिंगम सारखा एखादा अधिकारी इथे आला तरच इथला भ्रष्टाचार थांबवू शकेल. धनंजय मुंडे आपल्या काकाचा होऊ नाही शकला तो जनतेचा काय होईल? धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये का वाढ होते आहे? बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक केलेल्या आरोपी वाल्मिक कराडवरून धनंजय मुंडेंवर आरोप झालेले आहेत. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना पाच हजार कोटींचा पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर केला होता. ऊस तोडणीचा हार्वेस्टर प्रकरण, वाल्मिक कराड आणि त्याच्या दोन साथीदारांनी अकरा कोटींचा शेतकऱ्यांना गंडा घातल्याचा आरोप आहे. धनंजय मुंडेंकडून अनुदान मिळवून देतो म्हणून कराडने एकशे चाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले. गेल्या सरकारमध्ये जिल्हा नियोजन समितीने वाटप केलेल्या आठशे सत्याहत्तर कोटींच्या वाटपात दुजाभाव केल्याचा आरोप झालेला आहे. गेल्या सरकारमध्ये कृषी मंत्री असताना nano urea, nano D A P सह कृषी वस्तू खरेदीत दोनशे पंच्याहत्तर कोटींच्या घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पत्नी करुणा शर्मा आणि त्याच्या मुलीला दोन लाखांची पोटगी देण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. कापूस, सोयाबीन आणि तेलबिया बळकटी करण्यासाठीच्या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. योजनेचा जी आर निघण्याआधीच योजनेमध्ये शेतकऱ्यांना पुरवल्या जाणाऱ्या कापूस साठवणूक बॅगेचे दर किती असावेत याचे अचूक सल्ले धनंजय मुंडे यांनी अधिकाऱ्यांना पत्रामधून दिले होते. धनंजय मुंडे सध्या या ना त्या कारणामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडत चाललेले आहेत. अजून अशी किती प्रकरणं बाहेर येतील हे तर काळच सांगेल. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.